नमस्कार सर्वांना, आनंदाची बातमी. 31 मार्च रोजी एक shasan nirnay आला आणि त्या शासन निर्णयामध्ये जे 2023-24 वर्षासाठी ज्या लोकांनी घरकुलासाठी अर्ज केला होता अशा घरकुल अर्जदारांसाठी आता 391 कोटी रुपयांची मदत शासन निधी आता वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. काय आहे डिटेलमध्ये जाणणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा, राज्य शासनाकडून जो हिस्सा असतो तो पण याच्यात ॲड केला आहे आणि केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो पण ॲड केलेला आहे. मग याच्यात जर आपण विचार केला की 2023-24 सालामध्ये ज्या लोकांनी घरकुलासाठी अप्लाय केलं होतं अशा लोकांसाठी पहिला हप्ता वितरित झाला होता, दुसरा हप्ता बाकी होता. म्हणजेच दुसऱ्या हप्त्यामध्ये केंद्र सरकारचा निधी आणि प्लस राज्य सरकारचा हिस्सा असे टोटल मिळून 391 कोटी रुपयांचा हा निधी आहे. तर याच्यामध्ये दुसरा हप्ता होता 235 कोटी प्लस राज्याचा हिस्सा होता 156 कोटी रुपये याच्यातनं मंजूर झाले. असा एक GR राज्य शासनाच्या पोर्टलवर म्हणजे shasan nirnay काल मंजूर झालेला आहे. आणि याचा जो निधी आहे हा आचारसंहिता जरी असली तरी तुमच्या खात्यात हा येणार आहे. याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपण ऑलरेडी तिथे डॉक्युमेंट्स वगैरे दिलेत. याची प्रोसेस कशी असते हे पण आपल्याला माहिती आहे. जसं की आपल्याला काही काम झाले तेवढं त्यांना दाखवावं लागतं, त्याच्यानंतर जे काही उर्वरित चेक असतात ते चेक आपल्या खात्यामध्ये डिपॉझिट केले जातात. सो अत्यंत महत्त्वाचा अपडेट होता. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.